सत्तरी तालुक्यातील भिरोंडा ग्रामपंचायत क्षेत्रातील अन्सोळे इथं सोमवारी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास एक मोठा स्फोट घडला आणि हा स्फोट झाल्यानंतर जवळपास एक किलोमीटरचा परिसर हादरला आणि यामुळे अनेक लोकांमध्ये भीती निर्माण झाली. नमस्कार, मी सचिन खुटवळकर आणि तुम्ही पाहताय गोवन वार्ता. सोमवारी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास जेव्हा हा स्फोट घडला त्यावेळी जवळपास एक किलोमीटर क्षेत्रातील परिसर हादरला आणि अनेक घरांचंही नुकसान झालं, अनेकांच्या खिडक्यांचं नुकसान झालं, खिडक्या फुटल्या, काही जणांच्या छपरांचंही नुकसान झालेलं आहे आणि लोकांमध्ये एक भीती निर्माण झाली आणि अर्थातच वाळपई पोलिसांना या संदर्भात माहिती देण्यात आली. वाळपई पोलिसांनी लगेच तपासाची सूत्र गतिमान केली आणि अन्सोळे इथल्या एका काजू फार्ममध्ये त्यांनी छापा टाकला, जिथं हा स्फोट घडला. त्या फार्मचा मालक नासिर हुसेन जमादार याला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे आणि त्याची कसून चौकशी सुरू आहे. कशा प्रकारे जिलेटिन त्या ठिकाणी पोचली होती, त्याचा वापर काय होणार होता, या संदर्भात police कसून चौकशी करतायत. आमच्या स्थानिक प्रतिनिधीकडून मिळालेल्या माहितीप्रमाणे हा जो नासिर हुसेन जमादार आहे याचा डोंगर फोडण्याचा व्यवसाय आहे. मोठमोठे दगड जे वेगवेगळ्या बांधकामांसाठी लागतात ते फोडण्याचं काम हा करतो आणि त्यासाठी आपण हे जिलेटिन आणल्याचा त्याचा दावा आहे. मात्र त्याच्या या दाव्यामध्ये किती तथ्य आहे हे police पडताळून पाहत आहेत आणि या संदर्भात आणखी सखोल तपास करण्याकरिता म्हणून फॉरेन्सिक टीमला सुद्धा पाचारण केलं आहे आणि ही टीम मंगळवारी सकाळी घटनास्थळी पोहोचणार आहे आणि त्यानंतरच या संदर्भात आणखी माहिती मिळणार आहे. गोवन वार्ताच्या माध्यमातून या संदर्भातील सगळे updates आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. आमच्या वेबसाईटला नक्की भेट द्या. W W W dot Goan Varta dot net या वेबसाईटवर तुम्हाला या संदर्भातल्या सगळ्या updates मिळतील. शिवाय आमचं फेसबुक पेज आहे, त्याचबरोबर एक्स म्हणजेच ट्विटरवर सुद्धा आमचं अकाउंट आहे, त्या ठिकाणी तुम्ही आम्हाला फॉलो करा, इंस्टाग्रामवर फॉलो करा. या सगळ्या ठिकाणी तुम्हाला या संदर्भातली ताजी अपडेट मिळणार आहे. तुर्तास मी इथेच थांबतो, तुम्ही पाहत राहा.